रानमाळा येथील युवक शुभमराजे गुंजाळ यांनी साडेपाच हजार रुपयामध्ये माता वैष्णोदेवीच्या ट्रिपचं आयोजन केलं होतं. या ट्रिपला आज रानमाळा येथून सुरुवात झाली. दिनांक तेवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर असा या ट्रिपचा प्रवास असणार आहे. या ट्रिपमध्ये अहमदनगर ते जम्मू रेल्वे स्टेशन रेल्वे प्रवास, sleeper coach, Jammu railway station ते कटरा बस प्रवास, कटरा ते जम्मू बस प्रवास, जम्मू रेल्वे स्टेशन ते अहमदनगर रेल्वे स्टेशन हा स्लीपर कोचने प्रवास असणार आहे. पंचवीस सव्वीस तारखेचे दोन वेळचे जेवण, दोन वेळचा नाश्ता, पंचवीस सव्वीस तारखेचा कटरा येथे राहण्याची सोय हा सर्व ट्रिप आयोजकांच्या वतीने करण्यात येणार असल्याचं गुंजाळ यांनी यावेळेला सांगितलं. ट्रिप बेल्ला निमगाव सावा मार्गे जात असताना निमगाव सावा येथील दातृत्ववान व्यक्ती श्री भास्करशेठ गाडगे यांनी सर्व यात्रेकरूंना चहा नाश्ता देण्यात आला व एक थंड व गरम पाण्याचं थर्मास भेट देण्यात आलं. यावेळी यात्रेचे मुख्य प्रवर्तक शुभमराजे गुंजाळ यांनी छत्रपती शिवराजांचा राज्याभिषेक ही फ्रेम भास्करशेठ गाडगे यांना सप्रेम भेट दिली. यावेळी गुंजाळ यांनी माहिती देताना सांगितले की ही ट्रिप साडेपाच हजार रुपयामध्ये ना नफा ना तोटा या तत्वावरती मी करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. सुमारे चाळीस महिलांना घेऊन ही ट्रिप आज निमगाव सावा रानमाळा बेल्हे येथून निघली आहे. श्री स्वामी समर्थ पतसंस्था निमगाव सावाचे संस्थापक अध्यक्ष विजय शेठ गाडगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक भास्करशेठ गाडगे यांनी यात्रेकरूंना शुभेच्छा दिल्या. यात्रेचे स्वयंसेवक म्हणून महेश आटक हे काम पाहत असल्याचं पाहायला मिळालं. बेल्हे येथील कैलास माऊली आरोटे यांच्या लक्झरी गाडीतून ट्रिप निमगाव सावा येथून पुढच्या प्रवासासाठी रवाना झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, निमगाव सावा.
शुभम, आपल्या मोबाईल मध्ये पण घ्या ना, आपल्या मोबाईल मध्ये.
अहो, आपल्याला जाणार आहे ते.
कुठं चालली ट्रिप?
त्यांनी त्याच्यामध्ये नाही ऍड करणार, हे सेपरेट व्हिडिओ आहे.
किती दिवस?
हा.
कसं वाटतंय?
खूप छान. जय माता दी.